नमस्कार, कडक खबर व महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत कंधार येथील कुरेशी गल्लीमध्ये. राज्य येथील कंधार शहरातील जे कुरेशी कंपनी आहे त्यांनी देखील अत्यंत शांततेत या ठिकाणी बंद पाळलेला आहे आणि त्याचा निषेध या ठिकाणी पशु खरेदी विक्रीचा त्यांच्या वतीने शांततेत राहून या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कुरेशी कंपनी आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भैया, क्या आज जो आप यहाँ पे जो निषेध निवेदन कर रहे हैं, क्या है इसके पीछे का?
ये खरीदी बिक्री बंद करके रखे हैं हम यहाँ पे. कोई खरीदी नहीं, कोई बिक्री नहीं समझो. गाड़ियों जाने आने की परेशानी हो रही है. खरीदी बिक्री माल लेके जाते टाइम में कोई पकड़ते हैं माल, इसके लिए सब महाराष्ट्र हमारा पूरा बंद रखा है. नांदेड़ जिला भी बंद है, सब जिले बंद है. इसी तौर पे सब तरीके से बंद रखा है. पूरी बिरादरी हमारी कुरैशी कमेटी बंद रखी है.
हे बंद ठेवण्याच्या मागचं नेमकं काय कारण?
नेमकं हे त्रासवाले गाड्या धरतात, गाड्या अडवतात.
कोणाचा त्रास आहे?
हे बजरंगदल जे आहेत त्यांनी धरतात गाड्या, धरून त्रास होते काही लोकांना, मारहाण करतात, मारहाण करतात, त्रास आहे लोकांना, गाड्या धरतात, गोरक्षण मध्ये टाकतात. ज्याला जे परमिशन आहे त्या बी जनावरांची खरेदी विक्री करू देत नाही.
आहे आता ते तुमचा व्यवसाय कसा चालणार आहे?
काय चॅलेंज हो ना, जरिया नहीं है ना हमको दूसरा, हम परेशान है.
पोटा पाण्याचा जो विषय आहे.
और हमारा घर तक आए तक हमारा माल नहीं, हमारा बाजार से घर तक आए तक हमारा माल नहीं है. पैसे देके बीच में चले जा रहा माल, रक्षण डाल दे रहे, दुनिया के परेशान, लाखों रुपए का माल चलेगा हमारा, क्या करेंगे हम?
आजपर्यंत किती नुकसान झाले तुमचे?
लई झाले, बोलो, इसकी लिमिट ही नहीं है. बाकी आंग के कपड़े निकल गए हमारे.
आता तुम्ही
काय नाही, याचं आमचं गव्हर्नमेंट आमच्याकडे लक्ष द्या याच्याकडे. आणि आमचे काय आता येतं समजा कारभार बंद करून टाकले, काय गव्हर्नमेंट यांच्याकडे लक्ष द्या आणि आम्हाला काय कामानं धंद्यानं लावा.
आपल्या सोबत काही तरुण देखील आहेत आणि त्या तरुणाच्या मनातील ज्या भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार आहेत आपण?
महाराष्ट्र में भैंस पे बंदी नहीं है, भैंस हेला इस पे चालू है, परमिशन है. तो परमिशन रहते हुए भैंस हेला क्यों पकड़ रहे? और पकड़ने का जो कारण है, जो पकड़ रहे खाली आम इंसान, ये जो अपने सर के नॉर्मल है, उनके पास लाइसेंस है क्या पकड़ने का? उनके पास कुछ परमिशन है क्या? उनको कुछ है क्या लाइसेंस परमिशन कुछ है तो उनके पास बताओ, फिर उनको क्यों पकड़ रहे अपना माल? नाही, फक्त बंदी आहे बैल गोवंश हत्या, बैल गाय याच्यावर बंदी आहे. महाराष्ट्राने याच्यावर बंदी केली. म्हैसवर देवेंद्र फडणवीसनं काल परवाही म्हणले म्हैसवर बंदी नाही, खाटीक समाज म्हैसावर कारोबार करू शकतात म्हणले. हे त्यांचं काल परवा एक इंटरव्ह्यू झाले, त्यांच्यावर इंटरव्ह्यूवर त्यांना म्हणले म्हैसवर बंदी नाही. महाराष्ट्राच्या शासनानं परमिशन दिली की सगळ्या कत्तलखान्यावर म्हैस तुम्ही कापू शकतात, म्हैसावर काही बंदी नाही. तर हे म्हैस का बळं पकडतात काय? हे आम्ही शेतकरी कोण घ्यायला की नाही? आम्हाला पकडल्या की नाही? मग शेतकरीलाही पकडा ना तुम्ही. हे म्हैस कुठून घेतल्या? बाजारामधून घेतल्या. बाजारामध्ये कोण आलते? हे शेतकरी आलते. शेतकरी म्हैस कुठून आणलास, कशाला आणलास, त्याला पण हे विचारा ना तुम्ही. माझं हेच म्हणणं आहे.
आम्ही जर म्हशी घ्यायला कुठून बाजार
तर आपण
नाही, आमचे जे म्हशी आम्ही आणतात घेतात बाजारमध्ये, तर ते म्हशीचे आमचे पैसे पावती असल्यावर बी आम्हाला त्रास आहे, दाखला असल्यावर बी. तर हे काय तर आमच्या सरकारला हे निवेदन आमचे आहे की आम्हाला काहीतरी हे अशा उपयोग करून द्या, मार्ग काढून द्या.
सरकार तुमचे प्रश्न मार्गी लावण्यात यशी आहे की अपयशी आहे, काय सांगणार आहे?
अपयशी आहे,
अवश्य
अपयशी आहे. कधी
अपयशी आहे.
अवश्य.
आमचे मागण्या पूर्ण झाले नाहीत आतापर्यंत. भरपूर वेळेस मागण्या आंदोलन केलेत. आता यांनी म्हणल्यासारखं फडणवीस साहेबांना सांगितलेले आहे म्हशीवर काही बंदी नाही, तरी पण म्हशीचे गाडे धरतात, मारहाण करतात, काही जणाला मारून टाकले. अशा लोकांनी
आता नेमक्या प्रमुख मागण्या तुमच्या कुरेशी कंपनीतर्फे काय आहे?
काय आमच्या
आमच्या मागण्या काय नाही, आम्ही जे माल घ्यायला ना शेतकरीकडून ते आम्हाला माल आमच्या घरापर्यंत येऊ द्या ना. तुम्ही रस्त्यामध्ये का धरतात, का पकडतात, आम्हाला तेच सांगा ना फक्त तुम्ही. आमच्या दुसरं काही मागणी नाही. आमचे जे माल आम्ही पैसे देऊन घ्यायला ना, फुकटामध्ये घ्यायला तर काय आहे की आम्ही आमचे पैसे देऊन बाजारामधून घ्यायला.
जे इलिगल नाही ना माल, ज्याला परमिशन आहे त्याला तुम्ही त्यालाही धराल. आता जसं म्हणल्यासारखं म्हैस आल्याला परमिशन आहे ते तर धरू नका ना तुम्ही, त्यालाही धरून मध्ये घालणं, त्रास देणं. आता एवढे लोक आमचे बेरोजगार झालेले आहेत. आता याचं काय काय करणार आहे सरकार एवढ्या लोक?
आहे की शासनाने यांच्याकडे तात्काळ लक्ष देऊन त्यांचा उदरनिर्वाह जो होतो पोट भरण्याचा, तो तात्काळ शासनाने यांचे प्रश्न मार्गी लावावा, हेच या ठिकाणी त्यांचं म्हणणं येत आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, कडक खबर, कंधार.